मिरजेतील प्रसिद्ध बालरोग तज्ज्ञ डॉक्टर प्रकाश आमनापुरे यांच्या रुग्णालयात 1.5 वर्षाचं बाळ उपचारापूर्वी दगावलं. डॉक्टरने वेळेत उपचार न केल्याच्या रागातून हॉस्पिटलमध्ये नातेवाईकांनी वैद्यकीय साहित्य आणि मालमत्तेचं लाखोंचं नुकसान केलंय. तोडफोड, मारहाणीचा प्रकार सीसीटीव्हीमध्ये कैद झालाय. 2010 मेडिकलनुसार कारवाई करण्याची मागणी डॉक्टर रविकांत पाटील यांनी केली आहे. मिरज शहरातील बालरोग तज्ज्ञ डॉक्टर प्रकाश आमनापुरे यांचं हॉस्पिटलमध्ये रात्री काही लोकांनी जमाव करून डॉक्टर आमनापुरे यांना मारहाण करून हॉस्पिटलमधील वैद्यकीय साहित्य तसेच मालमत्तेचं तोडफोड करून मोठं नुकसान केल्याची घटना समोर आली आहे. हा सर्व प्रकार सीसीटीव्हीमध्ये कैद झाला. 1 वर्षाच्या बालकाला उपचारासाठी हॉस्पिटलमध्ये आणला असता उपचारापूर्वीच त्याचा मृत्यू झाल्यानं संतप्त नातेवाईकांनी हा प्रकार केल्याचं डॉक्टरांनी सांगितलं. या घटनेमुळे मिरज इंडियन मेडिकल असोसिएशन संघटनेचे डॉक्टरांनी निषेध करून संबंधितांच्यावर गुन्हा दाखल करण्याच्या मागणीसाठी महात्मा गांधी पोलीस ठाणे येथे गर्दी केली.
मी डॉक्टर प्रकाश आमनापुरे, मिरज येथे आल्फा हॉटेलसमोर माझं लहान मुलांचं हॉस्पिटल आहे. काल रात्री आमच्या हॉस्पिटलमध्ये एका बाळाचा कुणी चेक करण्या अगोदर मृत्यू झाला. त्यानंतर त्या नातेवाईकांनी हॉस्पिटलमध्ये मोडतोड केली, मला मारहाण केली, परवाची शिवीगाळ केली. पोलिसांना बोलल्यानंतर मग पोलीस आले. नंतर त्याचे रीतसर MLC वगैरे झाली, बॉडीचं पोस्टमार्टम वगैरे झालेलं आहे. पण या प्रकरणामध्ये मला जो शारीरिक आणि मानसिक आणि आर्थिक तिन्ही प्रकारचा त्रास झाला आहे, याचा कुठेतरी विचार केला जावा ही माझी इच्छा आहे.
नमस्कार, मी डॉक्टर रविकांत पाटील, IMA अध्यक्ष. मिरज हे आपल्याला सगळ्यांना माहीत आहे की मेडिकल पंढरी म्हणून, आरोग्य पंढरी म्हणून प्रसिद्ध आहे. कित्येक रुग्ण या पंढरीमध्ये रोज नित्यनियमाने आरोग्याच्या तक्रारीसाठी इथे येतात आणि आज डॉक्टर आमनापुरे यांच्यासारख्या अतिशय सिनियर पिडियाट्रिशियनच्या बरोबर अशा प्रकारची जी ही घटना घडती, अशा घटनेचा IMA Miraj म्हणून आम्ही सगळेजण या घटनेचा निषेध करतो आणि अशा प्रकारची घटना परत वारंवार ज्या घडत आहेत, अशा घटनेचा पूर्णपणे IMA Miraj म्हणून आम्ही निषेध करतो आणि IMA म्हणून आमचा या सगळ्या गोष्टीला त्यांच्यावर होणारा जो हल्ला आहे, डॉक्टरांवर होणारे जे हल्ले आहेत, त्या हल्ल्यांवर हल्ले थांबले गेले पाहिजेत, त्या हल्ल्यांवर कायद्याने कारवाई झाली पाहिजे. आणि जो एक कायदा आहे की डॉक्टरांवर जर हल्ला झाला तर 5 वर्ष नॉन बेलेबल वॉरंट आहे आणि 5 वर्ष नॉन अरेस्ट आहे आणि हा कायद्याची त्वरित अंमलबजावणी व्हावी आणि आत्ताच्या आत्ता याच्यावर कारवाई करण्यात यावी अशी IMA Miraj म्हणून आमची मागणी आहे. आणि याच्यासाठी जे काही करावं लागेल, जे काही आंदोलन करावं लागेल, त्यासाठी डॉक्टर लोक पूर्ण IMA रस्त्यावर उतरण्यासाठी सुद्धा तयार आहे.